नमस्कार. अनेकदा आपल्याला काहीतरी अडचणी असतात, बाहेरील बाधा असते, कुणी करणी करतं, कुणी काय करतं, किंवा आपले कुठेतरी पैसे अडकले असतात, ते निघत नसतात, किंवा अनेक अनेक प्रकारच्या अडचणी असतात. तर त्या अडचणीवर निराकरण करण्यासाठी आपण घरात सुखशांती नांदावी म्हणून सत्यनारायण, सत्यविनायक हा विधी करतो. पण शास्त्रामध्ये सत्य हनुमंत हा एक विधी आपल्याला सांगितलेला आहे. हा विधी का करावा? घरातली विषबाधा असेल, घरामधली बाधा असेल, किंवा इतर काही गोष्टी असतील की जी कामं अडचणीला आहेत, 90% होत आहेत पण 100% होत नाही आहेत, अशा बऱ्याच लोकांकडे अडचणी असतात. हे पूर्ण होण्यासाठी आपण संकल्पयुक्त श्री सत्य हनुमंत ही पूजा करावी. ही पूजा साधारणतः कधी करावी? ही पूजा हनुमान जयंतीला करावी. जर हनुमान जयंती पूजा तुम्हाला नाही करायला जमली, कुठलाही शनिवारी प्रदोषकाळी ही पूजा अवश्य करावी. यातून तुम्हाला नक्की काही ना काहीतरी मार्ग सापडेल व तुमच्या दुःखाचं निराकरण नक्की होईल. त्यामुळे एकदा सत्य हनुमंत ही पूजा करून नक्की पहा.